यामध्ये मात्र जे कॉन्ट्रॅक्टर जे कॉन्ट्रॅक्ट घेऊन कामच केलं नाही, बायपासची कामं असतील, सबवेची कामं असतील, अंडरपासची कामं असतील, ती कामं सोडून दिली त्यांनी आणि ते बायपास न झाल्यामुळे ज्या लोकांचा मृत्यू झालेला आहे या मृत्यूला देखील तेच जबाबदार आहेत. आणि म्हणून मी सांगितलंय, फक्त टर्मिनेट करून चालणार नाही, ब्लॅकलिस्ट करून चालणार नाही, त्यांच्यावर FIR दाखल केला पाहिजे, गुन्हा दाखल केला पाहिजे, सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला पाहिजे आणि त्यांच्यावर कारवाई करून त्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे. तर खऱ्या अर्थाने इतरही कॉन्ट्रॅक्टर याची सबक घेतील आणि अशा प्रकारे काम घेऊन पळून जाणे, सोडून देणे, लोकांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार करणे हे थांबेल. म्हणून मी स्वतः याच्यामध्ये वैयक्तिक लक्ष घातलेलं आहे. हे पूर्णपणे ज्यांनी ज्यांनी या दिरंगाई केलेली आहे कामामध्ये, या कॉन्ट्रॅक्टरवर फौजदारी गुन्हे देखील करण्याच्या सूचना मी केलेल्या आहेत.
सीएम साहेब, समृद्धी महामार्ग विक्रमी वेळेत तुम्ही पूर्ण केला.
जिल्हाधिकाऱ्यांना तत्काळ तुम्ही जागेवर फोन केलेला आहे.
जिल्हाधिकाऱ्यांना मी सांगितलं, SPंना मी सांगितलं, विभागीय आयुक्तांना मी सांगितलेलं आहे की कुणालाही सोडू नका, बिलकुल कुणाची गय करू नका. जे लोकांच्या जीवाशी खेळतायत त्यांना बिलकुल जेलमध्ये टाकलं पाहिजे. तेव्हा पैसे घेतायत, फुकट रस्ते करतात का ते? हे पैसे घेऊन देखील या कामाची वाट लावणे, कामाला विलंब करणे, काम डिले करणे आणि त्यामुळे ऍक्सिडेंट होऊन माणसं मरणे, याला जबाबदार हे बेजबाबदार कॉन्ट्रॅक्टर आहेत आणि म्हणून यांच्यावर कठोर कारवाई करण्याच्या सूचना मी दिल्यात आणि त्याप्रमाणे कारवाई होईल.
7 सप्टेंबरला गणपती येत आहेत साहेब, 7 सप्टेंबरला गणेशोत्सवाची सुरुवात होते.
समृद्धी पॅटर्न समृद्धी पाहायला मिळणार आहे. समृद्धी महामार्ग विक्रमी वेळेत पूर्ण केला, तोच एकनाथ शिंदे पॅटर्न मुंबई गोवा महामार्गावरती आता पाहायला मिळेल.
नाही, बघा, तुम्ही प्रिकास्टचे पॅनल पाहिले नाहीत, अख्खा रस्ता त्याच्याने तयार होतोय. प्रिकास्ट पॅनल आम्ही तिकडे बनवले आणि ते इथे येऊन फक्त लॉन्च केले, त्यामुळे रस्ता कंप्लीट तयार होतो. जसं आम्ही मुंबई नाशिक जो ठाणे नाशिक हायवे आहे तिथं देखील हीच मेथड वापरली. आज तुम्हाला फरक जाणवेल.